कुठलाही रेडीमेड मसाला न वापरता अगदी घरगुती साहित्यांमध्येच हे असं पारंपरिक पद्धतीने बनवलेलं लोणचं वर्षभर टिकण्यासाठी खूप साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. बराच वेळा लोणचं घातल्यानंतर ते लगेचच खराब होतं किंवा त्याला बुरशी देखील येते, तर यासाठी भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण वर्षभर टिकणारं कैरीचं पारंपरिक पद्धतीने लोणचं बनवणार आहोत. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे. या चॅनलवरील रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. लोणचं बनवण्याकरता ह्या मोठ्या आकाराच्या मी थोड्याशा आंबट चवीच्या 2 कैऱ्या घेतल्या, तर वजनाने ह्या 1 किलो कैऱ्या आहेत. लोणचं बनवण्याकरता कुठल्याही आंबट चवीच्या कैऱ्या तुम्ही वापरू शकता. या मोठ्या आकाराच्या कैऱ्या आहेत, याचं वजनी प्रमाण देखील तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता 1 किलोला थोडंसं जास्त आहेत. कैऱ्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात. तर सुरुवातीला यामध्ये कैऱ्या बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. 10 मिनिट कैऱ्या पाण्यामध्ये अशाच भिजत ठेवायच्या. 10 मिनिटांनी या कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. कैरीला बाहेरून खूप धूळ असते किंवा या कैरीला चीकसुद्धा लागलेला असतो, तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. लोणचं बनवण्याकरता पहिली टीप, लोणचं बनवण्यापूर्वीच कैरी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची. कैरी फोडल्यानंतर कैरीला अजिबात पाण्याने धुवायची नाही किंवा थोडंसुद्धा त्या कैरीला पाणी लागून द्यायचं नाही, त्यामुळे लोणचं अगदी लवकर खराब होतं. दोनही कैऱ्या धुवून झाल्यात. आता दोन्हीही कैऱ्या आपल्याला स्वच्छ कपड्याने कोरड्या करून घ्यायच्यात. सर्व बाजूने कैरी व्यवस्थित अशी पुसून घ्यायची. आमच्याकडे गावाकडे खूप जास्त प्रमाणात कैरीचं लोणचं घातलं जातं. आता आपण शहरामध्ये राहत असल्यामुळे एवढं कैरीचं लोणचं घालणं शक्य नाही, त्यामुळे अगदी 1 किलोचं लोणचं मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आता या कैरीचा आपल्याला देठाकडील भाग हा कट करून घ्यायचा आहे. सोबतच ही कैरी देखील आपल्याला ज्या आकारामध्ये लोणचं हवं त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. ह्या दोन्हीही कैऱ्या खूप मोठ्या आहेत, याचं व्यवस्थित साकं धरलेलं आहे, म्हणजेच कोई व्यवस्थित बनलेली आहे, त्यामुळे ही कैरी घरी फोडणं शक्य नाही. त्यामुळे मी मार्केटमधून कैरी फोडणारा करून ही कैरी मी फोडून आणलेली आहे. कैरीमध्ये जर कोवळी कोय असेल तर त्या कैऱ्या आपण घरीच कट करू शकतो, पण अशा कैऱ्यांचे लोणचं हे वर्षभर टिकत नाही. त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता हा जो पाठा आहे हा एकदम असा कडक आहे. अशाच पद्धतीच्या कैऱ्या लोणच्यासाठी वापरायच्या.
कैऱ्या फोडून आणल्यानंतर याला पुन्हा एकदा बाहेरून थोडाफार कचरा लागलेला असतो, तर कॉटनच्या कपड्याने हा कचरा आपल्याला सर्व पुसून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, कैऱ्या फोडल्यानंतर अजिबात धुवायच्या नाही. अशा पद्धतीने कपड्याने पुसून कोरड्या करून घ्यायच्या आणि याला जे काही खराब लागलेलं असेल ते देखील काढून घ्यायचे. तर सेम पद्धतीने आता उरलेल्या सर्व कैऱ्या मी पुसून घेते. कैरीची जी आतली बी असते म्हणजे जी कोय असते त्याचे जर तुकडे यामध्ये असतील तर ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहेत. सर्व कैऱ्यांच्या फोडी मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्यात. तर अर्धा तास ह्या फॅनखाली आपण सुकत ठेवूयात. फोडल्यानंतर कैरी थोडीशी ओलसर होते, त्यामुळे ही अर्धा तास फॅनखाली सुकवून घ्यायची. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर मूठभर मी जाडसर मीठ घातलेलं आहे, तुम्ही बारीक मीठसुद्धा वापरू शकता. यामध्ये आता हळद घालायची आहे. तर ही हळद मी घरीच बनवलेली आहे. याचा व्हिडिओ मी मागच्या वर्षी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला पाहायचा असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद घालूयात. हळद आणि मीठ या लोणच्याच्या फोडींना चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं. लोणच्याच्या फोडींना व्यवस्थित हळद आणि मीठ चोळल्यावर लगेचच याला पाणी सुटायला लागतं. तुम्ही पाहू शकता माझा हात देखील ओला झालाय. आता हे पाणी आपल्याला नितळून घ्यायचे. त्याकरता असं एक टोपलं घ्यायचं किंवा पुरणाची जाळी देखील तुम्ही घेऊ शकता. त्यावरती हे लोणचं घालून घ्यायचं. या टोपल्याखाली एक भांडं ठेवायचं, म्हणजे जे काही पाणी निथळन ते त्या टोपल्याच्या खाली भांड्यामध्ये निथळेल. तर हे जे एक्स्ट्राचं मीठ आहे हे देखील या फोडींवरती टाकून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवून एक रात्रभर आपण असंच ठेवणार आहोत. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला हे दाखवते. तुम्ही पाहू शकता इथे भरपूर असं पाणी निथळलेलं आहे. हे कैरीला सुटलेलं पाणी आहे, हे आपल्याला काढून टाकायचं आहे. आता एका कॉटनच्या कपड्यावरती हे कैऱ्यांचे तुकडे घालून घ्यायचे. छान असे पातळ पसरवून घ्यायचे, म्हणजे हे लवकर सुकेल. आता ह्या कैरीच्या फोडी आपल्याला साधारण 2 तासासाठी फॅनखाली सुकवून घ्यायच्यात. यामुळेच आपलं कैरीचं लोणचं वर्षभर छान टिकतं. गॅसवरती पॅनमध्ये 250 ग्रॅम तेल गरम करत ठेवलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 200 ग्रॅम किंवा 300 ग्रॅम देखील तेल घेऊ शकता. तेल छान असं गरम होतंय तोपर्यंत आपण बाकीचे साहित्य पाहूयात. एक मोठा चमचा जाडं मीठ घेतलंय, तर 30 ते 40 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे घेतलंय, 1 चमचा धने घ्यायचे, चमचाभर हळद घ्यायची, 1 चमचा कांद्याचं बीज, यालाच कलौंजीसुद्धा म्हणतात, तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरलं तरी देखील चालेल. अर्धा चमचा मेथी घालायची. मेथी नक्की वापरा, यामुळे लोणचं आपलं जास्त दिवस खराब होत नाही. पाव चमचा हिंग घेतलाय, 1 चमचा मोहरी घ्यायची. आपण घरगुती साहित्यांमध्येच लोणचं बनवतोय, त्यामुळे ही घरगुती मोहरी मी वापरलेली आहे. तसेच अर्धा चमचा बडीशेप घालायची, 1 चमचा मिरची पावडर घालायची. यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा घरगुती लाल तिखट आहे. खडे मसाल्यांमध्ये 5 मिरी घेतली, 5 लवंगा आणि 2 छोटे तुकडे दालचिनीचे घेतलेत. आता मिक्सरच्या भांड्यात काही साहित्यांचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये धने, जिरे, मेथीदाणे, बडीशेप, मोहरी, मिरी, लवंग आणि दालचिनी सोबतच मीठ देखील घालायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचे, एकदम बारीक देखील वाटायचं नाही. मोहरी जर तुम्हाला वापरायची नसेल तर मोहरीची डाळसुद्धा रेडीमेड मिळते, ती देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता हा मसाला आपण एका परातीमध्ये काढून घेतला आहे. यामध्ये घालायचा लसूण पाकळ्या, सोबत घालायचे हळद, हिंग देखील घालून घ्यायचा, सोबतच घालायची कलौंजी. आता घालूया लाल तिखट. या लाल तिखटामध्ये मी काश्मीरी लाल तिखट देखील वापरलेला आहे, यामुळे याला रंग खूप छान येतो. तर आपण जे तेल गरम करत ठेवलं होतं ते आता यावरती घालून घ्यायचे. थोडंसं तेल कोमट होऊन द्यायचं, एकदम गरम गरम यामध्ये घालायचं नाही. यामधील थोडंसं तेल मी काढून ठेवलंय. गरज वाटल्यास लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर वरून ते तेल आपण घालू शकतो. आता हा मसाला तेलामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. मसाला छान असा तेलामध्ये मिक्स करून घेतल्यावर हे सर्व साहित्य आपल्याला एकदम थंड करून घ्यायचे. पूर्ण थंड झाल्यावर यामध्ये लोणच्याच्या फोडी घालायच्या. आता हा सर्व मसाला या लोणच्याच्या फोडींना छान असा लावून घ्यायचा. शक्यतो हातानेच लोणचं मिक्स करायचं, यामुळे मसाला छान असं लोणच्याच्या फोडींना लागला जातो. जर तुम्ही या पद्धतीने लोणचं बनवलं तर तुमचं वर्षानुवर्ष असंच लोणचं राहील, अजिबात खराब होणार नाही. हे लोणचं बनवायला खूप सोपं आहे, अगदी कोणालाही बनवता येईल असं घरगुती साहित्यांमध्येच हे लोणचं आपण बनवलेलं आहे. त्यामुळे या पद्धतीने नक्कीच तुम्ही एकदा लोणचं बनवून पहा. तर हे लोणचं बनवल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. ही काचेची बरणी स्वच्छ घासून स्वच्छ धुवून उन्हामध्ये ही अर्धा तास ठेवायची. त्यानंतर यामध्ये लोणचं भरायचं. कुठेही याला पाण्याचा स्पर्श करायचा नाही. वर्ष काय 2-2 वर्ष हे लोणचं असंच्या असं राहतं. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा.
रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हे लोणचं तुम्ही लगेचच खायला घेऊ शकता, परंतु मुरल्यानंतर हे लोणचं खूप छान लागतं. लोणचं मुरण्याकरता एक 10 ते 12 दिवस लागतात. उरलेला हा जो मसाला आहे हा लोणच्याच्या वरतून घालायचा, यामुळे लोणचं खराब होत नाही. आता हा उरलेला मसाला यावरती घातल्यामुळे जे उरलेलं तेल होतं थोडंसं ते यावरती मी घालणार नाही. तुम्हाला जर गरज वाटल्यास, जर जास्तच लोणचं कोरडं असेल तर वरतून ते तेल तुम्ही घालू शकता. इथे एक टिप्स लक्षात ठेवा, लोणचं बरणीत भरल्यानंतर बरणीचं झाकण हे व्यवस्थित बंद करायचं. रोज बरणीचं झाकण काढून एकदा हे लोणचं हलवून घ्यायचं आणि पुन्हा झाकण बसवून ठेवायचं. असं 10 ते 12 दिवस करायचं. त्यानंतर हे लोणचं अजिबात खराब होणार नाही. ही रेसिपी जरासुद्धा तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. जवळच्या नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.